म्हणजे ज्या पक्षामधनं तुम्हीच मोठे झालात त्याच पक्षाच्या शाखा बळकवण्याचं काम तुम्ही करताय, तिथली लोकं घेण्याचं काम करताय, फोडाफोडीचं राजकारण करताय. हे जी महाराष्ट्राची संस्कृती नव्हती ती नवीन संस्कृती ह्या लोकांनी चालू केली. जेव्हा ही सगळी मंडळी जेव्हा गेलेली त्यावेळेला पहिला विषय आलेला हिंदुत्वाचा, मग विषय आला की आम्हाला फंड नाही मिळाले, तिसरा विषय आला की आम्हाला वेळच नव्हते देत. अहो, तुम्ही स्वतः उद्धव साहेबांबरोबर अनेक विषयांमध्ये एकत्रित होतात. ठाण्याचे अनेक लोकार्पण सोहळे तुमच्यामुळे ते इकडे यायचे, तुम्ही सगळे त्या आनंदनगर जकात नाक्यावरती त्यांना घ्यायला उभे राहायचे. वर्षानुवर्ष राहणारा माणूस जर का आत्ता अचानक म्हणत असेल आमची कामं नाही होत किंवा आम्हाला ते भेटत नाही, हे हास्यास्पद गोष्ट. आजही ठाकरे कुटुंबियांच्या प्रती, सन्मान्य उद्धव साहेबांच्या प्रती जो बाळासाहेबांना शिवसैनिकांनी जो शब्द दिलेला तो आज देखील मूलभूत शिवसैनिक तंतोतंत त्याचं पालन करतायत. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. याच्यापाठचं कारण असं आहे की उभ्या ठाण्याला आणि संपूर्ण महाराष्ट्राला काल जी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंती झाली त्या बाबतीत अनेकांनी आपल्या प्रसारमाध्यमातनं, सोशल मीडियाच्या माध्यमातनं आणि स्वतःहून जे वर्षानुवर्षाची परंपरा आहे त्या अनुषंगाने शक्तिस्थळावरती येऊन नतमस्तक झाले आणि दिघे साहेबांप्रती असलेला त्यांचा आदर, त्यांच्या बाबतीतलं प्रेम हे प्रत्येकजण वर्षानुवर्ष व्यक्त करतोय. पण त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं असेल की काल संध्याकाळी ज्यावेळेला बातम्यांमधनं हे आलं की तिकडे पक्षप्रवेश होत आहेत, हे बघून कुठेतरी दुःख झालं. याच्या मागचं कारण असं आहे की दिघे साहेबांच्या शक्तिस्थळावरती सर्वात पहिल्यांदी मी माझ्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून भजन स्पर्धा आयोजन केलेलं आहे. याच्या पाठचं कारण असं होतं की ज्या व्यक्तींनी उभं आयुष्य समाजाकरता त्याग केला, समाजासाठी घालवला, या ठाण्याच्या उत्कर्षासाठी घालवला, त्याच्या ठिकाणी अशा सात्विक आणि चांगल्या गोष्टी व्हायला पाहिजेत. आणि त्या शक्तिस्थळावरनं अनेक लोकांना विविध समाजातील सामाजिक काम करणाऱ्या आणि जे आपल्या वेगवेगळे पक्ष आहेत तिथल्या कार्यकर्त्यांना एक वेगळ्या पद्धतीची ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते. पण काल जो पक्षप्रवेश तिकडे त्या शिंदे गटांनी घेतला आहे, खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे. कारण की ज्या गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्यांच्या आनंद आश्रमामधनं उभं आयुष्य लोकांना जोडण्याचं काम केलं, तिकडे लोकांना तोडण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं. आता ते असं म्हणू शकतील की आम्ही आमच्या पक्षामध्ये जोडण्याचं काम करतोय. अहो, पण शेवटी तुम्ही लोकांना तोडताच होतात ना दुसरीकडनं. ज्या दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये कधी स्वतःची पाटी दिघे साहेबांनी लावली नाही, कधी स्वतःचं नाव लावलं नाही, तिकडे त्या आनंद आश्रमाला ह्या लोकांनी स्वतःच्या पक्षाचं कार्यालय बनवून टाकलेलं आहे. इथपर्यंत ही गोष्ट तरी ठीक होती, पण त्याही पलीकडे जाऊन मी अनेक वेळेला आपल्यासमोर येऊन मी लोकांपर्यंत आणि महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत दाखवलेलं आहे की पायात शूज घालून ते लोक दिघे साहेबांच्या प्रतिमेसमोर पुष्पहार, पुष्पगुच्छ काय देतात एकमेकांना आणि या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि म्हणून आजची पत्रकार परिषद आहे. हा मेसेज उभ्या महाराष्ट्राला आहे, महाराष्ट्राच्या जनतेला आहे विविध पक्षातल्या कार्यकर्त्यांना आहे की आपण ज्या समाधीस्थळी जातोय तिकडे दिघे साहेबांकडनं एक वेगळी ऊर्जा, वेगळी प्रेरणा घेण्याकरता. दिघे साहेबांच्या आनंद मठामध्ये आपण बघितलं असेल की प्रत्येक वेळेला विविध पक्षातील कार्यकर्ते, नेते हे एकत्रित येऊन बसायचे, चर्चा करायची आणि ती चर्चा फक्त लोकांच्या कल्याणासाठी किंवा या ठाण्याच्या उत्कर्षासाठी आपण काय करता येईल ह्याकरता होती. पण ह्या वेळेला ज्या चर्चा आपल्याला बघायला मिळते, ज्या पद्धतीचा पक्षप्रवेश होतोय तो आपला पक्ष वाढवण्याकरता इतर पक्षांमध्ये फोडाफोडीचं राजकारण कसं करता येईल हे आपल्याला दिसून येतं आणि हे अत्यंत दुर्दैव आहे. त्याचबरोबरीने गेल्या अनेक दिवसात ठाणे शहरामध्ये विविध ठिकाणी विविध आमच्या पदाधिकाऱ्यांवरती हल्ले होत आहेत, ज्याच्या बाबतीतले अनेक वेळेला त्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस यंत्रणांपर्यंत दाद मागण्याची प्रयत्न केला. त्याच्यापैकी एक उत्तम उदाहरण म्हणजे सुरेश कलगुडे म्हणून आमचे जे पदाधिकारी आहेत त्या जय महाराष्ट्र नगर तिथे जाऊन त्यांनी जे अनधिकृत बांधकामाच्या विरुद्ध जो काही आवाज उठवलेला आणि जे काही TMCला लेटर वगैरे दिलेलं, त्याचबरोबर तिथे स्थानिक आमदार BJPचे जे आहेत संजय केळकर साहेब यांनी देखील तिकडे पत्रव्यवहार केलेला. पण त्याच दिवशी रात्री त्या अनधिकृत बांधकामं जेव्हा आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटलेलो विविध प्रश्न ठाणेकरांचे घेऊन, त्याच्यानंतर म्हणजे त्या मीटिंगमध्ये, त्या कॉन्फरन्समध्ये असं झालं की त्यांनी सांगितलं हे बघा आम्ही जमीनदोस्त केले ही सगळी अनधिकृत बांधकामं. आणि त्याच रात्री ज्या कलगुड्यांनी हा विषय पुढे आणलेला त्यांच्याच गाडीवरती हल्ला झाला, त्यांना शिव्या घालण्यात आल्या, त्याचं रेकॉर्डिंग देखील आपण दाखवलेलं आहे विविध प्रसारमाध्यमातून. याचा अर्थ असा आहे की जो ह्या अंधाधुंदी कारभारला हो म्हणेल, त्याला पाठिंबा देईल तो आपला, आणि जो लोकांच्या न्याय हक्कासाठी उभा राहील तो परका, त्याच्यावरती अन्याय करा, त्याच्यावरती अशा पद्धतीचे भ्याड हल्ले करा किंवा कोणाच्या माध्यमातून तरी हल्ले करा, पण त्याला कुठच्याही पद्धतीचं संरक्षण मिळत नाही. हे आपण ठाण्यामध्ये गेले 3 वर्ष बघत आहोत आणि हे ठाणेकरांचं दुर्दैव आहे. हेच आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचं होतं. मी तेच सांगितलं की दिघे साहेब असताना असं होतं की वेगवेगळ्या पक्षाचे नेते यायचे, पण त्यावेळेला समाजाचा उत्कर्ष कसा होईल, लोकांना न्याय कसा मिळेल ह्याकडे लक्ष असायचं. दिघे साहेबांनी कधी अशा पद्धतीचं राजकारण केलं नाही. वेगळ्या पक्षातला कार्यकर्ता असला तरी देखील त्याला मान सन्मान एक वेगळ्या पद्धतीचा होता. आत्ता सध्या जे राजकारण चाललेलं आहे ते असं आहे की मी दुसऱ्याचे किती फोडतोय ह्याच्याकडे जास्ती लक्ष आहे. आपण बघितलं असेल की डावोसला गेलेले मंत्री हे तिथनं सांगतायत की आम्ही ह्या पक्षातले एवढे घेऊ, त्या पक्षातले एवढे घेऊ. हे जर का तुमचे जर का इंटेन्शनच हे असतील तर आपण कुठच्या पद्धतीचं राजकारण करतोय आणि कुठच्या स्तरावरती जाऊन करतोय. तुम्हाला घ्यायचं आहे किंवा कोण येणार असेल स्वतःहून ही गोष्ट वेगळी झाली, पण ज्या कामासाठी तुम्ही गेलाय ते काम सोडून आपण इतर गोष्टी बोलताय ह्याच्या बाबतीत मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि गेल्या 3 वर्षामध्ये हे आपण बघितलेलं आहे वेळोवेळी की लोकांना फोडण्याचं काम, राजकारण कशा पद्धतीने चाललेलं आहे आणि आज त्यागत देखील तसंच चाललेलं आहे. पण सर्वसामान्य जनता आणि जे निष्ठावंत लोक आहेत आपापल्या पक्षाशी, ते लोक तिथेच आहेत, ते लोक त्या पक्षाचं काम करतायत. वेळोवेळी निषेध केलेला आहे. याच्यावरचं कारण असं आहे की तुम्हाला जर का पक्षच वाढवायचा होता किंवा पक्ष स्थापन करून स्वतःची भूमिका मांडायची होती तर स्वतःहून पक्ष काढून स्वतःची लोकं तयार करायला पाहिजे होती.
तुम्ही बाजूला जाऊन लोकांचे शाखा म्हणजे ज्या पक्षामधनं तुम्हीच मोठे झालात त्याच पक्षाच्या शाखा बळकवण्याचं काम तुम्ही करताय, तिथली लोकं घेण्याचं काम करताय, फोडाफोडीचं राजकारण करताय. हे जी महाराष्ट्राची संस्कृती नव्हती ती नवीन संस्कृती ह्या लोकांनी चालू केली आणि त्याच्यामुळे येणाऱ्या पुढच्या पिढीला किंवा या राजकारणामध्ये किंवा सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा मेसेज ह्या लोकांनी दिला की काही असो, आम्हाला आमची खुर्ची संपादन करायची असेल तर आम्ही कुठच्याही थरावर जाऊन राजकारण करू आणि हे आपल्याला दिसून येतं. बघा, ज्याला जायचं आहे त्याच्याकडे विविध कारणं वेळोवेळी असतात. जेव्हा ही सगळी मंडळी जेव्हा गेलेली त्यावेळेला पहिला विषय आलेला हिंदुत्वाचा, मग विषय आला की आम्हाला फंड नाही मिळाले, तिसरा विषय आला की आम्हाला वेळच नव्हते देत. अहो, तुम्ही स्वतः उद्धव साहेबांबरोबर अनेक विषयांमध्ये एकत्रित होतात. ठाण्याचे अनेक लोकार्पण सोहळे तुमच्यामुळे ते इकडे यायचे, तुम्ही सगळे त्या आनंदनगर जकात नाक्यावरती त्यांना घ्यायला उभे राहायचे. तुमची जवळकीक एवढी असताना ते तुम्हाला वेळ देत नाहीत किंवा तुमची कामं करत नाहीत. आपण राजूलताई पटेलांच्या बाबतीत बोललात, पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की आत्ता जी सभा अंधेरीला झाली या 3 दिवसा अगोदरची, म्हणजे वंदनीय बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त जी सभा झाली त्यावेळेला मी स्वतः त्यांना भेटलेलो आहे त्या VIP कक्षामध्ये. मग जी व्यक्ती त्या ठिकाणी एवढ्या पुढच्या VIP झोनमध्ये असते, जी बसू शकते, जिला आमंत्रण असतं किंवा ती स्वतः एक कार्यकर्ता म्हणून तिकडे उपस्थित असते, त्या स्वतः जर का 3 दिवसानंतर अशी भाषा जर का करत असेल तर ह्याच्यामध्ये अनेक प्रश्न समोर येतात की त्या जोर जबरदस्तीने गेल्या की त्यांचा काहीतरी स्वार्थ होता. कारण की वर्षानुवर्ष राहणारा माणूस जर का आत्ता अचानक म्हणत असेल आमची कामं नाही होत किंवा आम्हाला ते भेटत नाही, हे हास्यास्पद गोष्ट आहे.
काल मातोश्रीवर ठाण्यातल्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत. काय सूचना दिल्या गेल्या आणि काय ठाण्यासंदर्भातली चर्चा झाली?
ठाणा आपलंच आहे असं उद्धव साहेब म्हटले.
नक्कीच ठाणेकर नागरिकांचं उद्धव साहेबांवरती आणि शिवसेनेवरचं प्रेम हे वंदनीय बाळासाहेब आणि दिघे साहेबांपासूनच आहे. आपण बघितलं असेल वेळोवेळी सगळं शिवसेना अख्खी अखंडित एकत्र असताना देखील उद्धव साहेब कितीतरी वेळा इकडे आलेले आहेत, कितीतरी लोकार्पण सोहळे त्यांच्या हस्ते झालेले आहेत. आणि आज देखील हे पक्षफुटीचं झाल्यानंतर देखील उद्धव साहेब किंवा ठाकरे कुटुंब इकडे येत असतं, लोकांमध्ये मिळून मिसळून बोलत असतात, कार्यकर्त्यांबरोबर संवाद असतो. ह्या गेल्या 3 वर्षामध्ये ज्या वेळेपासून हा संघर्ष चालू झाला त्या वेळेपासून नुसतं ठाण्यात नव्हे तर उभ्या महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करणं, त्यांना मार्गदर्शन करणं हे वेळोवेळी मातोश्रीवरनं झालेलं आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेलं आहे. आणि गेल्या 3 वर्षामध्ये जो काय अन्याय ह्या सर्वसामान्य नागरिकांवरती चालला आहे, जे काय भाडेवाढ चाललेली आहे, आत्ताचा जो आजच आम्ही सकाळी जे आंदोलन केलं, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असेल, लाडके शेतकरी असतील, जिकडे हमीभाव मिळालाच नाही. म्हणजे तुम्ही लाडकं तर म्हणताय, हे दिसताना जिव्हाळ्याचं वाटतं, पण त्यांच्या हक्काचीच गोष्ट त्यांना देत नाही. आपण पहिल्यांदा सांगितलेलं की लाडक्या बहिणीच्या बाबतीत त्यांना कोणतीही अटी शर्ती नसतील आणि निवडणूक झाल्यावरती लगेच अटी शर्ती आल्या. जे ST महामंडळाच्या बाबतीत तुम्ही गोष्टी करताय त्या निवडणुकाच्या अगोदर फायद्यामध्ये होतं, अचानक 4 महिन्यानंतर तोट्यामध्ये गेलं. अशा असंख्य गोष्टी आहेत. महाराष्ट्रावरती असलेला जो कर्जाचा डोंगर आहे तो कुठेही कमी होत नाही आणि नवीन नवीन योजना आणायच्या, इथनं तिथनं काहीतरी ॲडजस्ट करायचं आणि आपण कुठेतरी हे सरकार राबवायचं, हे जे काम चाललंय हे दुर्दैव आहे. अनेक गव्हर्नमेंट अधिकारी वर्ग जो असेल त्यांचे पगार वेळेवरती होत नाही.
आपलं साधं ठाणे महानगरपालिका जर का ती डबकायला गेलेली आहे, TMT डबकायला गेली, ह्याच्या बाबतीत कुठेही काही बोलणं होत नाही. फक्त हे फोडाफोडीचं राजकारण करायचं. आत्ता गेल्या 2 दिवसा अगोदर एक कॉन्ट्रॅक्टर आहेत कोण पाल म्हणून, त्याला घेतल्यावरती त्यांनी असं दाखवलं आम्ही खूप मोठ्या एका समाजाला घेऊन पुढे गेलेलो. मग हे जर का समाजाला घेऊन पुढे गेलं, असा समाज कोणाचा एकाचा नसतो. समाज हा विखुरलेला चांगल्या पद्धतीने चांगल्या विचारांना प्रत्येकाला जे पटतं त्या अनुषंगाने त्या पक्षाबरोबर त्या नेत्याच्या विचाराबरोबर जुळून काम करत असतो. आणि त्या समाजाचा उद्दिष्टच हा असतो की आपण ज्या समाजामध्ये राहतो त्याचा चांगलं उत्कर्ष व्हावा, त्यांच्यासाठी आपण काहीतरी चांगलं करावं. म्हणून एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला घेतल्यावरती अख्खा पक्षच आला हे जे दाखवण्याचं काम चाललेलं आहे हे अत्यंत खोटं आहे, धादांत खोटं आहे. पण लोकांना ही जी फसवणूक चाललेली आहे वेळोवेळी वेगवेगळ्या योजना आणून किंवा ही भाडेवाढ करून, आमच्या पक्षाकडनं सन्माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाने आज महाराष्ट्रभर ही आंदोलनं चाललेली आहेत आणि लोकांना ह्या बसलेल्या खोट्या सरकारचा खरा चेहरा काय हे दाखवण्याचं काम आमच्याकडनं होतं.
पालिका निवडणुकांसंदर्भात काय चर्चा झाली?
नक्कीच झाली की संघटनात्मक बांधणी कशी असावी, लोकांपर्यंत आपण कसं पोचलं पाहिजे. लोकांनी ही निवडणूक जी लोकसभा आणि विधानसभा झाली त्याच्यानंतर त्याच्या पश्चात देखील असंख्य लोकांनी असं सांगितलं की अरे आम्ही मतं तर दिलेली, मग गेली कुठे? आणि ज्याचा अभ्यास प्रत्येक पक्ष, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता करत असतो, त्या अनुषंगाने ज्या ज्या वॉर्डमध्ये आम्हाला हे दिसून येत आहे की जिकडे दोबार मतदार होती ते मतदार कट झाले का, तर ते नाही झाले. कुठे जे मतदार नव्हते त्यांची पण याद्यांमध्ये नाव आहे, जे कलेक्टरला आम्ही वेळोवेळी सबमिशन सन्माननीय नेते राजनजी विचारे साहेब यांच्या माध्यमातून दिलेलं, त्याच्या बाबतीत काही झालं नाही. याचा अर्थ असा आहे की हम करो सो कायदा, लोकांनी फक्त ऐकावं आणि जो ह्यांच्या विरोधात जातो त्याला दाबण्याचा प्रयत्न हे सरकार आत्ताच्या क्षणाला करत आहे.
मुंबई महापालिकेची निवडणूक मुंबईच्या कार्यकर्त्यांनी स्वबळावर लढण्याची मागणी उद्धव ठाकरेंकडे केली, तशी मागणी ठाण्यातनं केली गेली.
स्वबळाचा नारा दिलाय, स्वबळाचा.
मी आपल्याला सांगतो, ठाण्यामध्ये प्रत्येक कार्यकर्ता आणि शिवसैनिकाच्या मूळ रक्तातच हे असतं की जो काही आदेश मातोश्रीवरनं येईल, पक्षप्रमुख देतील, त्याचं पालन करायचं आणि त्या अनुषंगाने पुढे जायचं. आम्ही देखील उद्धव साहेबांना हेच सांगितलं, जो काही तुमचा आदेश असेल त्याचं तंतोतंत पालन केलं जाईल आणि महाविकास आघाडी असो किंवा येणाऱ्या पुढच्या ज्या काय आपल्या महापालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, नगर परिषद असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये जो तुमचा आदेश असेल त्याचं पालन केलं जाईल.
जर पक्षाचा आदेश आला तर तुमची तयारी आहे का?
100% पक्षाच्या आदेशाच्या पलीकडे जाऊन कोणताही कार्यकर्ता काम करत नाही, शिवसैनिक काम करत नाही आणि म्हणून आमच्या सगळ्यांची ती तयारी आहे की जी काय पक्षप्रमुख आम्हाला आदेश देतील त्याचं पालन करून आम्ही पुढे जाऊ.
सर, काल पक्षप्रवेशामुळे आदित्य ठाकरे यांनी टीका केली होती एकनाथ शिंदेवर, तर एकनाथ शिंदेंनी त्यांना उत्तर दिले की रस्सी जल गई लेकिन बैल नहीं टूटा.
नाही, रस्सी जल गई, रस्सी कोण हे नेते, आज जे लोक म्हणत होते की हा पक्ष संपला, कृपा करून या महाराष्ट्रावर बघावं, आणि जे अंधेरीमध्ये जी सभा झाली, जे ते म्हणत होते कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, अख्खं मैदान भरलेलं होतं. आजही ठाकरे कुटुंबियांच्या प्रती, सन्मान्य उद्धव साहेबांच्या प्रती जो बाळासाहेबांना शिवसैनिकांनी जो शब्द दिलेला तो आज देखील मूलभूत शिवसैनिक तंतोतंत त्याचं पालन करतायत. जे लोक निष्ठा समजू शकतात ते लोक आजही त्या पक्षाबरोबर आणि त्या मातोश्रीबरोबर आहेत आणि यापुढे देखील राहतील.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.